दुचाकींच्या धडकेत युवक ठार. दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन एकजण ठार तर दोघेजण गंभीर यश खराडे जखमी झाल्याची घटना बुधवारी सायंकाळी 7च्या सुमारास पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्ग सेवा रस्त्यावर हरिनगर क्रॉसजवळील कादरी फर्निचर समोर घडली. यश महेश खराडे, वय 24, कागवाडे प्लॉट, निपाणी असे मृताचे नाव आहे. त्याच्या दुचाकीवर मागे बसलेला अन्य एकजण, नाव समजू शकले नाही, आणि दुसऱ्या दुचाकीवरील संजीव कुमार वैजनाथ, वय 43, मौजे कार्वे, तालुका चंदगड असे दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी: यश हा दुचाकीवरून मुरगुड रोडकडून सेवा रस्त्यावरून शहरात येत होता. याचवेळी संजीवकुमार वैजनाथ हे दुचाकीवरून कोल्हापूरकडे चालले होते. दोन्ही दुचाकींची समोरासमोर धडक होऊन यश जागीच ठार झाला, तर संजीवकुमार व अन्य एकजण जखमी झाले आहेत. पोलीस निरीक्षक BS Talwar व पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. महात्मा गांधी रुग्णालयात जखमीवर उपचार करण्यात येत आहे. मयत यश हा सैन्यदलात जाण्यासाठी प्रयत्न करत होता. या अपघातात त्याचा अकाली मृत्यू झाल्याने त्याचे सैन्यदलातील स्वप्न अपुरे ठरले आहे. त्याच्या पश्चात आई, वडील, बहीण, आजी असा परिवार आहे. घटनेची नोंद शहर पोलिसांत झाली आहे.